पवार पक्षाचे उमेदवार आदरणीय नारायणआबा पाटील, तसेच या ठिकाणी आपल्या वहिनी साहेब, दिदी, तालुक्यातील सर्वच पदाधिकारी, केम गावातील शेतकरी बंधू, सगळेच दोस्त, मित्र, पदाधिकारी आहेत. एवढ्या सगळ्यांचा नावं घेण्यापेक्षा थोड्या वेळात आपल्याला बोलून परत आबांचं भाषण ऐकायचं. सगळ्यांच्या लक्षात आलंय की परिवर्तन अटळ आहे आणि त्यांच्याही लक्षात आलंय. म्हणून गेल्या 2019ला वंचित आघाडीमधून उभा राहून मीही उमेदवारी अर्ज भरला आणि काही मतं मला पडाली आणि पडलेल्या मतापैकी थोड्याच मताने, येतंय का, नारायण आबांचा पराभव झाला. ही गोष्ट लक्षात आली आणि ह्या वेळेस कोणतंही तिकीट न घेता आबांना पाठिंबा देण्याचं ठरवलं. मी जास्त बोलणार नाही, भाषण करणार नाही, करमणुकीचं बोलणार नाही, विनोदाचं बोलणार नाही, पण केम गावातील सर्वांना माहिती आहे का तर 36 गावांचा पट्टा इथून सुरुवात होतो. गेल्या 2-4 दिवसापासून आबाला पाठिंबा देण्यासंदर्भात चर्चा चालू होती. कार्यकर्त्यांच्या बैठकी घेताना की आबांनाच का पाठिंबा द्यावा लागतोय हे समजावून सांगत होतो. काल निर्णय झाला आणि प्रताप जगताप साहेबांनी अकलूजला नेऊन मोहिते पाटलांबरोबर, भैया साहेबाबरोबर बसून त्या ठिकाणी निर्णय झाला. काल निर्णय झाला धैर्यशील मोहिते पाटलांचा आणि आमचा फोटो व्हायरल झाला आणि सगळ्यांना समजलं की बाबा आता मतदान माझ्याकडून कमी जादा मिळेल, पण नक्कीच 36 गावातलं बोगस थांबवण्याचं काम माझ्याकडून केलं जाईल. नारायण आबा पाटलांचा पराभव होणं शक्य नाही. ज्या ज्या वेळेस माणसं समोरची मला सफरचंदवाली भेटतील, त्यांनी विचारलं की बाबा निकाल कसा होईल, ब्रह्मदेव आले तरी आबाचा पराभव होऊ शकत नाही, ही तुमच्या माझ्या लक्षात आलेली आहे आणि हीच गोष्ट त्यांच्या पण लक्षात आलेली. मित्रांनो, पण 36 गावातली दहशत काय असते, 36 गावातली दादागिरी काय असते, गेल्या 5-10 वर्षापासून मी तुम्हाला सांगत आलो. काल मी इकडं पाठिंबा दिला आणि आज मला समजलं की तडीपारीचा प्रस्ताव माझा प्रांत ऑफिसला गेला.
एकच दिवसाची तडीपारी. संजय शिंदेचं डावपेच मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला सांगण्याची का गरज आहे? का तर काल फोटो व्हायरल झाला, कालपर्यंत माझ्या तडीपारीचा प्रस्ताव गेला नाही, पण आज मला समजलं की कुर्डुवाडी प्रांत ऑफिसला पोलीस स्टेशनवरून की अतुल खुपसेला 2 दिवसासाठी तडीपार केलं पाहिजे, जे मतदाना दिवशी आणि मतदानाच्या आदल्या दिवशी. मला सांगण्याचा हाच उद्देश आहे. 2019च्या अगोदरपासून पण अनेक भाषणं मी या ठिकाणी केली. प्रत्येक वेळेस मी सांगत गेलो की संजय शिंदेची दादागिरी, संजय शिंदेचा भ्रष्टाचार आणि संजय शिंदेनी वेळोवेळी दिलेला त्रास. पण तुम्हा आम्हा लोकांना केम आणि करमाळा तालुक्यातील माझी जनता, भोळी बाबडी जनता आहे, गरीब जनता यांच्या लक्षात आलं नाही. आणि तुमच्या माझ्यात संजय शिंदेचे कार्यकर्ते येऊन सांगत गेले की अतुल खुपसे विरोधासाठी हा गोष्ट बोलतो, म्हणून गेल्या 5 वर्ष तुम्ही निवडून दिला आणि स्वतः अनुभव घेतला. त्या ठिकाणी तुम्ही केलेली चूक उत्तरेश्वराच्या नगरीत मी एक शब्दही खोटा बोलणार नाही. तुमच्या पाया पडून सांगतो, विनंती करतो की परत ही चूक करू नका. मला विचारलं, नारायण आबा पाटलांकडे पैसे नाहीत, नारायण आबांनी कुठला शब्द दिला नाही, मग अतुल भाऊ आपला पाठिंबा नारायण आबालाच का? तर नारायण आबाकडे बघितल्यानंतर एक गोष्ट दिसते की नारायण आबा सारखा माणुसकीचा माणूस, भोळा बाबडा माणूस, ज्याच्या वडिलांनी ज्याच्या बापाने सर्वसामान्य शेतकरी असणारा माणूस आदिनाथ सारखा कारखाना उभा करण्यासाठी 14 वर्ष ज्या माणसाने चप्पल घातली नाही, ज्या माणसाने चप्पल घातली नाही, पायाचा विचार केला नाही, वनवन भटकला, यशवंतराव चव्हाणापासून शरद पवारांपर्यंत हेलपाटे मारले, अशा माणसाचा सुपुत्र ज्याला गेमा करता येत नाही, ज्याला डुप्लिकेट केस करता येत नाही, ज्याला छक्के पंजे करता येत नाही, लाल मातीत जन्मलेला तुमच्या आमच्यासाठी तळमळीचा असणारा, पाठीवर थाप टाकणारा, तरण्या पोरांना ऊर्जा देणारा, सर्वसामान्य घरातला एक आमदार करायचा म्हणून या ठिकाणी माझा पाठिंबा आहे. मित्रांनो, मला 36 गावातील काही लोक म्हणाले की बाबा ज्या पद्धतीनं करमाळा तालुक्यात सांगितलं जातं की आपल्याकडला आमदार पाहिजे, करमाळ्यातला आमदार पाहिजे, मग 36 गावातला बी आमदार पाहिजे, म्हणून तुम्ही का आपदत नाही? मित्रांनो, आबांकडून कुठलं काम होईल कुठलं काम न होईल हे मी तुम्हाला सांगणार नाही, पण निश्चित एवढा उत्तरेश्वराची शपथ घेऊन सांगतो की नारायण पाटलाकडून कुठल्याही गरीबाला जेलमध्ये धाडल्या जाणार नाही, कुठल्याही गरीबाला खोड केली जाणार नाही. माणूस आपला असो, माणूस तोपला असो, ह्या जातीचा असो त्या जातीचा असो, भांडणं नवरा बायकोची असो किंवा भांडणं बांधाची असो, त्या ठिकाणी योग्य न्याय केला जातो. हे आजपर्यंत आपण लहानपणापासून बघितलेलं आहे. म्हणून तुम्हा सर्वांना विनंती आहे, तळेकर कंपनी असतील, दौंड कंपनी असेल, बोगद्यावरनं अनेक लोकांच्या पाईपलाईनी आहेत. तुम्ही बोगद्याकडे गेल्यानंतर बघितलंय की 36 गावातला अनुभव बऱ्याचशा पलीकडल्या लोकांना माहिती आहे. वेळ एवढीच आहे, ह्याच ठिकाणी तुम्ही विचार करायचा आहे की आपल्याला काय केलं पाहिजे. येणाऱ्या 4-5 दिवसात अनेक पैसे ह्या ठिकाणी तुम्हाला येणार आहेत, पार्ट्या येणार, पैसे येणार आणि आपल्यातली काही दलाल लोक की संजय मामाच विकास करतो आणि संजय मामाकडेच गेलं पाहिजे असं सांगितलं जाणार. कुंभारगावचे माझे मित्र सहकारी जालिंदर बापू पानसरे आहेत. असाच प्रवेश साडेसातशेच्या आपला दशरथ शेठचा सालशेचा प्रवेश झाला. दोघं मेहुणा मेहुणा आहेत. मी जालिंदर बापूंना विचारलं, वर्ष 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, की बापू तुमच्या मेहुण्यानं की बाबा असा असा प्रवेश का केला? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी मेहुण्याला विचारलं की तुम्ही संजय मामाकडे जाण्याचं कारण काय, की संजय मामांनी त्यांना रेस्ट हाऊसला नेलं, फार्म हाऊसला नेलं, नगरलीच्या त्या ठिकाणी त्यांचं गार्डन दाखवलं, घर दाखवलं, फार्म हाऊस दाखवलं, शेततळं दाखवलं, ती स्विमिंग टँक दाखवला आणि त्याला आपल्यासारखा सर्वसामान्यातला माणूस भाळला तर ठीक आहे, पण दशरथ शेठ सारखा मोठा माणूसही त्या ठिकाणी भाळला. त्याच्या परिस्थितीला आपल्याला काय करायचंय, त्याच्या प्रॉपर्टीला काय करायचंय. बाकीचे तुम्हा माझ्यातले सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा गावोगावची करमाळा तालुक्यातली पुढारी असतील, त्यांना म्हैसगावच्या कारखान्यावर न्यायचं, त्यांना सुतगिरणी दाखवायची आणि त्या ठिकाणी सांगायचं की एवढ्या एवढ्या तरुणांना मी रोजगार दिला, मी एवढी एवढी कामं केली आणि अशाच पद्धतीचा विकास मी करमाळा तालुक्यात करणार आहे आणि त्या ठिकाणी काम देण्याचं काम करणार आहे. चिठ्ठी आली, या वेळ कमी आहे नवरा. ही कुणी दिली? लपवून नसते, मी सांगून टाकणार आहे. तुम्ही म्हणला बंद करा की लगेच बंद. हा मग जो मुद्द्यावर आले आणि थांबा म्हणता, मी उठायच्या आधीची चर्चा असतो, किती बोलू. म्हणजे त्या भाऊचं आणि ह्या भाऊचं वेगळं आहे असं समजू नका. त्या भाऊ एवढं मला जुळत नाही, पण थोडकं. आता चिठ्ठीन पॅन्ट वडली तरी मी थांबणार नाही. त्याच्या खाली नाव लिहित जावा कुणी दिली ती. जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला आबाला ऐकायचंय, आबांचं भाषण ऐकायचंय. तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की कशा पद्धतीनं भुलवलं जातं. माणूस मुका आहे, काहीच बोलत नाही, निस्ता ऐकून घेतो, त्याचा अंदाजच कळत नाही. संजय मामाचा नीट बघा तुम्ही जवळनं, त्याचा मी लय अनुभव घेतला. लोकसभा झाली की हाईच भांडणं, पेटवली वस्ती माझी रानातली. विधानसभा झाली केली दगडफेक. हा बा दहिवलीची माणसं येत आहेत, गेल्या वेळेस दहिवली टोकं फोडली. हा बाई आरोपी आहेत, ह्या बाई ह्या कार्यकर्त्यांची डोके फोडली, दहिवलीची लोक आहेत ते. म्हणजे अशा पद्धतीनं अन्याय केला जातो. मी 5 मिनिटात उरकतो, हा, जास्त वेळ घेत नाही. अशा पद्धतीनं अन्याय केला जातो. आपला मुद्दा विषय असा होता की कारखाना आणि सूतगिरण दाखवली जाते आणि त्या ठिकाणी अनेक तरुणांना नोकऱ्या लावल्या जातात असं सांगितलं जातं. पण तुम्हाला काय सांगितलंय का संजय मामांनी कारखाना का विकला? संजय मामांनी बोत्रे नावाच्या माणसाला कारखाना विकताना सांगितलं की एवढी विधानसभा उस्तुरांनी मोळी टाकायपुरतं मला येऊ दे. विठ्ठल शुगरचं नाव काहीतरी ओंकारेश्वर झालं, कारखाना विकला, सुतगिरण विकली. म्हणजे एका बाजूने आपण विचार करताना सर्वसामान्यासाठी कारखाना काढणारा असा की ज्यांनी बापूंनी 14 वर्ष चप्पल घातली नाही, तुम्हा आम्हाला सांगतो की किरकोळ एखादी संस्था रजिस्ट्रेशन करायची म्हणलं तरी जमत नाही, पण गोविंद बापू सारख्या व्यक्तीचं काय स्वप्न होतं आणि तशा व्यक्तीचा सुपुत्र नारायण आबा पाटील. म्हणून कुठल्याही बोलतापाला बळी पडू नका, तुम्ही डोक्यात आणू नका. शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा उद्या आहे, तुम्ही सगळ्यांनी त्या सभेला यायचं आहे. पवार साहेबांसारखा 83 वर्षाचा योद्धा या ठिकाणी लढतोय. भाजप सरकारने केलेल्या अन्यायाबद्दल मी बोलणार नाही. ज्या वेळेस नारायण आबा पाटील आमदार होतील, यावेळेस नारायण आबा पाटील आमदार नाही, नारायण आबा पाटील कॅबिनेट मंत्री होणार आहे. हे उत्तरेश्वराच्या नगरीतला अतुल खुपसेंचा शब्द आहे. उद्या तुम्ही पवार साहेबांचं भाषण ऐकायला या. साधा माणूस आहे, खोड्या करणारा माणूस आहे नाही, असाच माणूस तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी पाहिजे. म्हणून भाजपाचं सरकार पाडायचं, शरदचंद्रजी पवार साहेबांचं सर्वसामान्याचं गोरगरिबाचं शेतकऱ्याचं सरकार या ठिकाणी आणायचंय, असा उमेदवार आपल्यासाठी आहे. अनेक वेळा भाजपाने पवार साहेबांना मारण्याचा प्रयत्न केलाय, अनेक डावपेच त्या ठिकाणी झालेले आहेत. काही गोष्टी इथं न बोललेल्या बऱ्या, का तर वेळ कमी आहे, पण उद्याचे होणारे आमदार आमदार नसून ते नामदार होणार आहेत हे आपल्या डोक्यात ठेवा आणि करमाळा तालुक्यातील विकास नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही. 2 मिनिटात संपवतो. संजय शिंदेच्या त्या चिठ्ठ्या वाटल्या जातात आणि त्या चिठ्ठ्याच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या 3000 कोटीचा विकास दाखवला जातो. 3000 कोटी इथं बसलेल्याला तर लिहिताच येत नाही, पण संजय मामाला जरी 3000 कोटी लिहिता आलं तर 1 लाख रुपये बक्षीस आपण संजय शिंदेला देऊ. जो आमदार आहे त्याला 3000 कोटी लिहिता येत. एका बाजूनी त्या फोटोत रस्ता दाखवलाय, दुसऱ्या बाजूनी शाळा दाखवली, सभा मंडप दाखवलाय. सभा मंडपाचा उपयोग डाव खेळण्याशिवाय होत नाही. 3000 कोटी रुपयातला उपयोग, 3000 कोटी रुपयामुळे सर्वसामान्यांचं जीवन सुधारलंय का? निंबोरं घ्या, मलवडी घ्या, साड्या घ्या, चालसं घ्या, माझी जवळची गोटी घ्या, ज्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी नसतं अशी अवस्था या ठिकाणी तालुक्यात असताना जर आपण परत एकदा दुसऱ्यांदा चूक करत असाल तर तुम्हाला माझी पाया पडून विनंती आहे, 36 गावातली दहशत, 36 गावातली दादागिरी आणि 36 गावातली गुंडगिरी तुमच्यावर लादून घ्यायची असाल तर तुमच्या तुम्ही मतदान करा. पण आपल्याला एक चांगला आमदार निवडायचा असेल, गोरगरिबात सर्वसामान्यात मिसळणारा माणूस निवडायचा असेल तर येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या फुलीवर शिक्का मारा आणि आपल्या नारायणाबाला प्रचंड मताने निवडून द्या. एवढे बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर शंभूराजे जगताप.